तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि मला स्वामींचा अभिषेक करायचा होता. swinalची शाळा पण आज चालू झाली, तर लवकर आवरलं होतं, मग मी पटकन स्वामींचा अभिषेक करून घेतला. मंदिर स्वच्छ वगैरे केले, नवीन वस्त्र अंथरली आणि स्वामींना अभिषेक करण्यासाठी घेतला. तर आधी पाण्याने अभिषेक केला मी आणि त्यानंतर पंचामृताने. तर खूप दिवसातून मी पंचामृताने अभिषेक करत आहे स्वामींचा, कारण नॉर्मली नेहमी मी पाण्यानेच आपलं म्हणजे पहिली करायचे, पण पार्लर ओपन केल्यापासून मला असा वेळ द्यायला होत नाही. पहिले मी अभिषेक वगैरे पंचामृतानेच करायचे, पण आज खूप दिवसातून करते. तर घरात सगळं मध वगैरे अवेलेबल होतं आणि दही पण काल मुलांसाठी आणलं होतं, तर ते पण होतं. तर मग पंचामृत बनवला आणि अभिषेक करून घेतला. तर थोडंसं पातळ झालं होतं कारण पाणी जास्त पडलं होतं त्यात. तर आज मी स्वामींचाच नाही तर इवन सगळ्या देवांचा, म्हणजे जे फोटो वगैरे माझ्याकडे आहेत त्यांचा सगळ्यांचा पंचामृतानेच अभिषेक केला. बाळकृष्णाचा पण अभिषेक करून घेतला आणि काळूबाईचा एक फोटो आहे त्याचाही अभिषेक केला. आणि आपली तुळजापूरची अंबिके मातेचा पण एक मूर्ती आहे जी मला माझ्या बहिणीने आणली आहे तुळजापूरवरून. आणि खंडेरायांची अशी पितळेची मूर्ती आहे आणि महालक्ष्मीची अशी कवड्या वगैरे ह्यांचं महालक्ष्मीचं कवड्याचा असा अभिषेक करून घेतला. आणि आज सगळ्याच देवांचा मी पंचामृताने अभिषेक केला. आणि महालक्ष्मीच्या आत्तामध्ये मी कोजागिरी पौर्णिमेला पण कुंकुमार्चन केलं होतं, तेव्हा खूप कुंकाने अशी मूर्ती खराब वाटत होती, तर मग तीही जरा आज स्वच्छ झाली. तर अशी थोडीशी चांगली घासल्यासारखं असं केलं, अंगठ्यानेच आपलं चोळलं आणि पाणी वगैरे वतून पुन्हा स्वच्छ केली, जरा थोडीशी चमकली. आता एखाद दिवशी असं निवांत वेळ असेल तर त्यासाठी मी एक लिक्विड घेणार आहे. तर ते पण देवांच्या मूर्त्या ह्या पंचामृताने स्वच्छ कराव्यात. नंतर स्वामींचा असा माझ्याकडे फोटो आहे, तर त्या फोटोला स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि नंतर असं स्वामींना मस्त अष्टगंध वगैरे लावून घेतला सगळीकडे. आणि देवपूजा करतानाच नेहमी श्रीमईचं असं मध्ये मध्ये चालू असतं. तर श्रीमईला आली होती बाथरूमला आणि सकाळचा टायमिंग होता, तर मग पटकन उठले, स्वामींचा फोटो वगैरे साईडला ठेवला आणि त्याला आतमध्ये सोडून आले. आणि एका तर स्वामी सांगतात की एका स्त्रीला तिच्या पतीच्या आजारपणात आणि जोपर्यंत लहान मुलं आहेत तोपर्यंत तिला देवपूजा कधीही आणि केव्हाही करू शकते, फक्त मनात भाव असला. देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर मी गेली शॉपवरती आणि रात्री म्हणजे 6 वाजता swinalच्या टीचरचा कॉल आला की तिच्या उद्या assemblyसाठी आहे, तर तिचं तेवढं रीड करून घ्या, उद्या तिला आलं पाहिजे. तर मग मी पटकन शॉप बंद केलं आणि घरी आले आणि पटपट स्वयंपाक करून घेतला आणि swinalचा पण स्वयंपाक करता करता तिचा पण होमवर्क घेत होते आणि तिला आधी येत होतं आणि मग नंतर डायरेक्ट बोलली की विसरले मी आणि तर फार रडायलाच लागली. मग मीच विषय सोडून दिला की उद्या पाहूयात म्हणलं. आणि तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा.